Welcome to bed time audio गोष्टी. मी आहे अनुजा आणि मी तुम्हाला रोज छान छान गोष्टी सांगणार आहे. काय मग झोप येत आहे ना? घेऊ चादर मऊ मऊ, हळूच डोळे मिटून घेऊ, भरू स्वप्नांच्या घागरी, जाऊ गोष्टींच्या नगरी. आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे काळा ढग आणि पांढरा ढग. सोसाट्याचा वारा वाहत होता. वाऱ्याबरोबर आकाशातून काळा ढग आणि पांढरा ढग लगबगीनं चालले होते. हळूहळू चालणाऱ्या काळ्या ढगाला पांढऱ्या ढगाने विचारलं,
अरे कुठे चाललायस?
तेव्हा काळा ढग म्हणाला,
मी स्वर्गात चाललो आहे.
हे ऐकून पांढरा ढग त्याला म्हणाला,
इतका हळूहळू? मी पण स्वर्गातच चाललोय. चल आपण स्पर्धा लावू, कोण आधी पोचतं पाहू. जो आधी पोचेल तोच जिंकला. <laughs>
मग काळा ढग म्हणाला,
<laughs> हो हो, चालेल चालेल.
आणि मग त्या दोघांमध्ये स्पर्धा चालू झाली. पांढरा ढग वेगाने पुढे जाऊ लागला.
मी कापसासारखा गोरा पान, हलका फुलका वेगवान, मीच स्वर्गात आधी पोचणार. <laughs>
इकडे काळ्या ढगाच्या पोटात मात्र पाणी होतं. तो हळूहळू चालला होता आणि पांढरा ढग काळ्या ढगाच्या पुढे पळत होता. पांढऱ्या ढगाने मागे वळून पाहिलं तर काळा ढग खूप मागे पडला होता. त्यांच्यातलं अंतर वाढत चाललं होतं. पांढऱ्या ढगाला हे बघून खूप आनंद झाला आणि तो मनात म्हणाला,
आता स्पर्धा मीच जिंकणार. <laughs>
आणि तो आणखीनच वेगाने पळू लागला.
इकडे काळा ढग मात्र हळूहळू चालला होता. त्याला रस्त्यात सुकलेली शेतं, वाळलेली झाडं, आटलेल्या विहिरी, कोरडे नदी नाले, तहानलेले प्राणी, पक्षी आणि माणसं दिसली. आणि हे पाहून काळ्या ढगाला खूप वाईट वाटलं. त्याने पृथ्वीवर पाऊस पाडायचं ठरवलं आणि ढगांचा गडगडाट सुरू केला. विजा चमकू लागल्या आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. पृथ्वीवरचे नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. शेतं डोलू लागली, वाळलेली झाडं बहरली, विहिरी ओथंबून वाहू लागल्या. तहानलेले प्राणी, पक्षी आणि माणसं पाणी पिऊन एकदम तृप्त झाली. सगळी सृष्टी हिरवीगार झाली आणि पृथ्वीवर आनंद पसरला. इकडे पांढरा ढग स्वर्गाच्या दाराशी येऊन पोहोचला. द्वारपालाने त्याला अडवलं.
थांबा, आपल्याला आत जाण्यास परवानगी नाही आणि स्वर्गात जागाही शिल्लक नाही. एकच जागा होती, ती काळ्या ढगाने घेतली.
पांढऱ्या ढगाला आश्चर्य वाटलं.
हं? हे काय हे? मी तर सगळ्यात जास्त वेगाने इथे आलो आणि माझ्या आधी काळा ढग कसं काय पोचला आणि ते पण स्वर्गात जागा मिळवली.
द्वारपाल म्हणाला,
काळ्या ढगाने पुण्यकर्म केलं. सर्व पृथ्वीवर पाऊस पाडून प्राणीमात्रांची तहान भागवली. या चांगल्या कर्मामुळे तो वेगाने स्वर्गाजवळ पोहोचला आणि त्याला जागाही मिळाली.
हे ऐकून पांढऱ्या ढगाला आपण वृथा अभिमान केल्याचं वाईट वाटलं आणि तो पुण्यकर्म करण्याकरता पृथ्वीकडे झेपावला. गोष्टीचं तात्पर्य काय? परोपकाराने सत्कर्म घडतं आणि सत्कर्माने पुण्य वाढतं.
कशी वाटली तुम्हाला गोष्ट? आवडलीच असेल हो ना? दर शुक्रवारी नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या बेड टाईम गोष्टी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. गोष्ट कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि व्हिडिओची लिंक तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर शेअर करा. Good night, sweet dreams.